सकल मराठा समाजाला हक्काचे आरक्षण मिळावे यासाठी आमदार समाधान आवताडे यांना लेखी निवेदन देण्यात आलं आहे.
सकल मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून हक्काचं आरक्षण मिळण्यासंदर्भात कायदा पारित करण्यात यावा या मागणीसाठी सकल मराठा समाज मंगळवेढा पंढरपूर यांच्या वतीनं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांना समाज बांधवांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आमदार महोदय परगावी गेल्यामुळं हे निवेदन संजय आवताडे यांनी स्वीकारलं. सदर मागणीच्या अनुषंगानं आमदार महोदयांनी मराठा समाजाची मागणी शासन दरबारी लावून धरावी असं या मनोगतात म्हटलं आहे.
ताबडतोब सांगावं की आमच्या आमच्या मनोजदादांचे प्राण वाचले पाहिजे. आम्ही त्यासाठी इथंपर्यंत आलेलो आहे. आमची एक तर ज्योत सत्तर वर्षात पेटलेली आहे आणि ती जर विजली तर आम्ही सत्तर वर्ष मागं जाणार आहे. त्यामुळं आमची ज्योत विजली नाही पाहिजे. त्यामुळं मनोजदादांचे आमचे ही झालं पाहिजे. आमचा जाणता राजा येतो. त्यामुळं आम्ही इथं तुम्ही त्यांचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असे आमचे आमदार साहेबांना नम्र विनंती आहे.
यावेळी मंगळवेढा पंढरपूर शहर व तालुक्यातील मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.